नमस्कार. महाराष्ट्रातील 2,01,469 MBBS, MD, MS, DM डॉक्टरांना सप्रेम नमस्कार. महाराष्ट्र मेडिकल काउन्सिलच्या इलेक्शन्समध्ये सद्यस्थिती काय आहे? आज 7 एप्रिल आहे आणि आज कोर्टामध्ये याची हिअरिंग आहे. अशी माहिती मिळालेली आहे की महाराष्ट्र सरकारचे जे ॲडव्होकेट आहेत त्यांनी रिप्लाय फाईल करण्यासाठी 7 दिवसाची मुदत मागून घेतलेली आहे आणि नवीन हिअरिंग, नेक्स्ट हिअरिंग ही 15 एप्रिल रोजी ठेवण्यात आलेली आहे. महाराष्ट्र मेडिकल काउन्सिलची ही इलेक्शन ही एक प्रकारे अभूतपूर्व इलेक्शन आहे. या इलेक्शनच्या दरम्यान जो गोंधळ घातला गेला त्यामुळे महाराष्ट्रातील सर्व डॉक्टर हे भयंकर व्यथित झालेले आहेत आणि मनातून चिडले सुद्धा आहेत. मतदान केंद्रावर मतदान करण्यासाठी निघणे वर्किंग डेला, आपली प्रॅक्टिस, आपले पेशंट्स, आपले ऑपरेशन्स, आपली जबाबदारी बाजूला ठेवून मतदानाला येणे आणि मतदान न करता परत जायला लागणे हे किती वाईट आहे. मी या सर्व डॉक्टरांना जे मतदानाला आले, ज्यांनी मतदान केलं 12, 12:15पर्यंत आणि त्यानंतर मतदान करू शकले नाहीत, यांना नम्र विनंती करतो की कृपया आपण फक्त एक ईमेल हा महाराष्ट्र सरकारचं जे मेडिकल एज्युकेशन डिपार्टमेंट आहेत त्यांच्या सेक्रेटरीला आणि आता जे नवीन रिटर्निंग ऑफिसर अपॉइंट झालेले आहेत त्यांना कृपया पाठवा. कळू द्या त्यांना की महाराष्ट्रातल्या जनतेला, महाराष्ट्रातल्या डॉक्टरांना कशा प्रकारे मनस्ताप सहन करायला लागत आहे. हिलिंग हँड्स युनिटी पॅनलतर्फे 26 जानेवारी 2025ला याची स्थापना झाल्यानंतर हे सर्व इश्यू इलेक्ट्रोल रोलच्या संदर्भामध्ये असेल, इलेक्ट्रोल रोलमधून 70,000 डॉक्टरांचं नाव तुम्ही गाळूच कसे शकता, ज्यावेळी तुम्हाला कायद्याने कुठलीही त्याबाबत प्रोव्हिजन नाही आहे. तो विषय इलेक्ट्रोल रोल मराठीमध्ये नसणे, इलेक्ट्रोल रोल छापील न तयार करणे आणि इलेक्ट्रोल रोल आजतागायत त्या महाराष्ट्र मेडिकल काउन्सिलच्या ऑफिसमध्ये नसणे हे किती वाईट आहे.
19 दिवस नॉमिनेशन फॉर्म्स दिले नाहीत. इलेक्शन ही रविवारच्या ऐवजी तुम्ही वर्किंग डेला ठेवलीत आणि एक ना अनेक स्क्रुटिनीच्या वेळी इलिजिबल फॉर्म्स होते ते हायपर टेक्निकल ग्राउंड्सवर ऑनरेबल बॉम्बे हायकोर्टच्या नागपूर बेंचचे रुलिंग दाखवून सुद्धा तुम्ही बाद ठरवलेत. हे खरंच चांगलं नाही. आणि या इलेक्शनमध्ये संपूर्ण सावळा गोंधळ. कुठे तुम्ही मतदान केंद्र ठेवलं? महाराष्ट्रामध्ये सर्वात जास्त मतदार ज्या मुंबई सबब मध्ये आहे त्याचं मतदान केंद्र तुम्ही एकदम गर्दीच्या ठिकाणी, जिथे परपेच्युअल ट्रॅफिक जाम असतो, अशा ठिकाणी मुद्दामहून ठेवलं. या संदर्भामध्ये हिलिंग हँड्सतर्फे तुम्हाला पत्र देण्यात आलं होतं की हे मतदान केंद्र अत्यंत चुकीच्या जागी ठेवलेलं आहे. कालिना विद्यापीठामध्ये जनरल इलेक्शनची मतदान होतं, तिथे ठेवता आलं असतं. डॉक्टरांच्या गाड्या, डॉक्टर मतदानाला येणे, त्यांना त्रास कमी झाला असता. मुंबईतली ट्रॅफिक भयंकर आहे. सुट्टीच्या दिवशी का नाही ठेवलं तुम्ही? बरं, इलेक्शनच्या दिवशी मतदान पत्रिका ही फक्त इंग्रजीमध्ये. मी ज्यावेळी मेडिकल काउन्सिल ऑफ इंडियाची इलेक्शन लढवतो 2007ला, तर बॅलेट पेपर, बॅलेट वोटिंग होतं त्याच्यामध्ये, आणि पण मतदान पत्रिका ही मराठी आणि इंग्रजी या दोन्ही भाषेमध्ये मतदारांचं, उमेदवारांचं नाव होतं. तर मराठीच्या बद्दल, मराठी भाषेच्या बद्दल आपल्याला असा दुस्वास आणणे हे खचितच चांगलं नाही. कुठल्याही राज्याची जी राजभाषा आहे, स्टेट लँग्वेज आहे आणि त्याला अभिजात भाषेचा दर्जा मिळालेला, अशा वेळी तुमच्या वारंवार लक्षात आणून देऊन सुद्धा तुम्ही ह्या गोष्टी केलेल्या आहेत, हे खरंच दुःखदायक आहे. माझंही महाराष्ट्रातल्या तमाम डॉक्टरांना नम्र विनंती आहे की आज 7 एप्रिल आहे आणि 7 एप्रिलला संपूर्ण जगामध्ये वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशनतर्फे वर्ल्ड हेल्थ डे सेलिब्रेट होतो आणि यावेळची थीम आहे, यावेळची थीम 2025ची अशी आहे, "Healthy beginnings, hopeful future." Healthy beginnings, hopeful futures. याचं कारण असं आहे की जगामध्ये कमीत कमी 300,000 women die due to pregnancy related issues during childbirth. Over 2 million babies die in their first month and 2 million are stillborn. 4 out of 5 countries are off track to meet maternal survival targets by 2030. So, prioritizing women's long-term well-being is and the babies' long-term well-being is a theme of this year. मला असं वाटतं महाराष्ट्रातल्या सर्व डॉक्टरांनी या थीमला सिरियसली घेऊन यावर आपल्या पुढच्या एक वर्षामध्ये सगळ्यांनी मिळून काम करूया. मध्ये आता एक खूप दुर्दैवी घटना घडली. या संदर्भामध्येच एक दुर्दैवी घटना घडली. सगळा महाराष्ट्र, सगळा देश, परदेशामध्ये याबद्दलच्या बातम्या गेलेल्या आहेत आणि ही दुर्दैवी घटना टाळता येण्यासारखी होती. सेकंड MBBSचा स्टुडंट ज्यावेळी गायनॅकची पोस्ट करतो आणि ती टर्म संपते त्याची, तर एक गोष्ट तो नक्की लक्षात येते त्याच्या की pregnant woman with bleeding PV is an emergency. Nothing doing. You have to admit the patient, stabilize the patient and take the corrective measures. There is no second thought about it. मला असं वाटतं अशीच एक घटना पार्ल्याला घडली. विनोद कुमार नावाचा तो एक कॉन्ट्रॅक्च्युअल लेबरमध्ये काम करणारा मुलगा कामावर असताना गंभीर इजा झाली, हॉस्पिटलमध्ये पोहोचला, पैशा अभावी त्याची ट्रीटमेंट करता आली नाही, त्याच्यामध्ये त्याचा दुर्दैवी मृत्यू झाला. हिलिंग हँड्स युनिटी पॅनलतर्फे affordable health care for all he tagline ठेवलेली आहे. डॉक्टरांचे प्रश्न आहेत, doctors friendly MMC, safety and security to the doctors, credit अवर्सच्या संदर्भामध्ये डॉक्टरांमध्ये भयंकर नाराजी आहे. मला असं वाटतं हिलिंग हँड्स युनिटी पॅनल ज्यावेळी या इलेक्शन पुन्हा घेतलं जातील त्यावेळी क्रेडिट अवर्स ही जी सिस्टीम निर्माण केलेली आहे फॉर कंटिन्यूड मेडिकल एज्युकेशन, मागे आपण त्यावर चर्चा केली की ChatGPT आहे, ओपन AI आहे, यूट्यूब आहे, फेसबुक आहे, Google, so many search engines are there. Every doctor keeps updating himself. As far as I am concerned, I keep myself updated and every doctor wants to keep him updated. There is no second thought. पण डॉक्टर्स काही शाळेतील मुलं आणि मुली नाही आहेत, शाळकरी मुलं आणि मुली नाही आहेत. They are the top notch of the society, they are the backbone of the society. आणि अशा वेळी ह्या क्रेडिट अवर्सच्या जंजाळामध्ये त्यांना अडकवून 70,000 डॉक्टरांचं तुम्ही नाव काढलं मतदार यादीमधून, हे असं होता कामा नये. मला असं वाटतं की या इलेक्शनच्या दरम्यान आपल्या सगळ्यांना एक कटू अनुभव आलेला आहे. बऱ्याच एस्टॅब्लिश ज्या संघटना आहेत त्या संघटनांचं काम करण्याची जी पद्धत आहे ती पद्धत मला असं वाटतं फक्त ऑफिस बेरर आणि त्यांचे स्वतःचे वैयक्तिक इंटरेस्ट यामध्ये आहेत. या सगळ्या संघटना या महत्त्वाच्या इश्यूजवर appointment of the returning officer, ज्याच्यावर सुप्रीम कोर्टाने ही निवडणूक स्थगित केली, 70,000 डॉक्टरांचं नाव गाळणे, इलेक्शन वर्किंग डेला ठेवणे, इलेक्शनमध्ये जे उमेदवार असतील किंवा ज्या संघटना असतील, ज्या असोसिएशन असेल त्यांच्याशी पत्रव्यवहार करतात. आम्ही रजिस्टरना भेटलो, रिटर्निंग ऑफिसरला भेटलो, सेक्रेटरीना भेटलो, मिनिस्ट्री ऑफ मेडिकल एज्युकेशन यांना भेटलो, सगळ्यांशी पत्रव्यवहार केला. सतत 27 जानेवारी, 27 फेब्रुवारी, 27 मार्च, म्हणजे गेले 8-10 आठवडे टायरलेसली हिलिंग हँड्स युनिटी पॅनलचे सर्व कन्व्हेनर्स, सर्व उमेदवार हे याच्यामध्ये सक्रिय काम करतात, करत होते, करतायत आणि करत राहतील. माझं महाराष्ट्राच्या डॉक्टरांना नम्र निवेदन आहे की या येणाऱ्या इलेक्शनमध्ये आपल्या डॉक्टरांच्या आन बान आणि शान आणि भविष्यातल्या पिढीसाठी तुम्ही सक्रिय आहात, सक्रिय वॉचफुल राहा, सक्रिय राहा आणि हिलिंग हँड्सला तुम्ही सर्वतोपरी मदत करा, ही नम्र विनंती. ही इलेक्शन सध्या सुप्रीम कोर्टाच्या आदेशामुळे स्टे झालेली आहे. सुप्रीम कोर्टामध्ये आता येत्या 15 एप्रिलला याच्यावर परत सुनावणी होईल. जशी नवीन माहिती आमच्या हाती येईल ती माहिती आम्ही आपल्यापर्यंत नक्कीच पोहोचवू. मी Dr.Tushar Jagtap, convener, Healing Hands Unity Panel. धन्यवाद for your patience listening. Thank you so much.